जयंत पाटील यांची पावलं अजित पवार गटाकडे पडत असल्याची जोरदार चर्चा सध्या राज्यासह सांगली जिल्ह्यात घडत आहे. नमस्कार, मी चेतन सावंत, आपण पाहताय specialgosht. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन कंटेंट पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. राज्याच्या राजकारणात 2 जुलै 2023 रोजी मोठा भूकंप झाला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. अजित पवार राष्ट्रवादीच्या बहुतांश आमदारांना घेऊन शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी होत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली व 9 मंत्रिपद या गटाकडे त्यांनी खेचून घेतली. राज्यात पुन्हा एकदा अभूतपूर्व असा गोंधळ निर्माण झाला. पवार साहेबांनी कराड व येवल्याच्या दौऱ्यानंतर एक झंझावात निर्माण केला होता. जयंत पाटील यांनी सुद्धा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये जोरदार भाषण केलं, परंतु त्यानंतर पवार गटातही थोडीशी शांतताच पसरली. सुरुवातीच्या 3 दिवसानंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी एकमेकांबद्दल बोलताना जरा सबुरीनेच घेतल्याचं महाराष्ट्राने पाहिले. सध्या राष्ट्रवादीचं एक प्रमुख नाव असलेलं जे शरद पवार यांच्यासोबत आहे आणि ते म्हणजे जयंत पाटील, परंतु तेही अजित पवार गटात जाणार असल्याची चर्चा सध्या माध्यमांमध्ये रंगू लागली आहे. आजच्या सांगली आवृत्तीत तर सगळ्या पेपरमध्ये पहिल्या पानांवरती या आशयाच्या बातम्या छापून आल्या आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जयंत पाटलांना आपल्या गटात व महायुतीत घेण्यासाठी भाजप व पवारांकडून मागच्या काही दिवसांपासून शर्तीचे प्रयत्न सुरू असल्याचे समजते. अजित पवारांच्या गटाला जरी 9 मंत्रिपद मिळाले असले तरी एक खातं त्यांच्या कोट्यातलं शिल्लक ठेवलंय आणि ते जलसंपदा खातं असू शकते, जे की जयंत पाटलांचं आवडीचं खातं मानलं जातं. राष्ट्रवादी अंतर्गत झालेल्या फुटीनंतर अजित पवारांसोबत मोठ्या प्रमाणावरती आमदार गेले होते, परंतु सांगलीतील एकही मोठा त्यांच्यासोबत गेला नव्हता. सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 आमदार असून वाळव्यातून जयंत पाटील, तासगाव कवठे महांकाळमधून सुमनताई पाटील व शिराळा या मतदारसंघातून मानसिंगराव नाईक हे विधानसभेत, तर पदवीधरमधून अरुण अण्णा लाड हे विधान परिषदेत प्रतिनिधित्व करतात. यातील जयंत पाटील यांच्यासोबतच त्यांचा थेट प्रभाव क्षेत्र असलेल्या शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक हेही जाऊ शकतात अशी देखील एक शक्यता आहे. 2019 पासून राजकीय धक्क्यांची सवय लागलेल्या महाराष्ट्रासाठी कदाचित नजीकच्या काळात या रूपाने अजून एक धक्का असू शकतोय. दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल व छगन भुजबळ ही एवढी पवारांच्या जवळचे नेते जाऊ शकतात, तर जयंत पाटील हेही जाऊ शकतात, फक्त ते योग्य वेळ पाहत असल्याचे बोलले जाते. सोबतच माजी मंत्री राजेश टोपे व जयंत पाटील यांचे भाचे राहुरीचे आमदार असलेले प्राजक्त तनपुरे हेही त्यांच्यासोबत जातील अशी एक शक्यता आहे. सध्या तरी जी नावे चर्चेत आहेत त्यांच्याकडून व त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून अजून तरी असा कुठला निर्णय झाला नसल्याचे बोलले जात असले तरी या घडामोडी जर खरोखर घडत असतील तर काही प्रश्न उपस्थित होतात. राज ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे पवार साहेबांनी एक बॅच पुढे पाठवली आहे व नंतर दुसरी बॅच जाणार, तशी ही तर दुसरी बॅच नाही ना?
पवार साहेबांच्या एवढ्या जवळची माणसं जात असताना पवारांच्या राजकारणाला नैतिक अधिष्ठान व सहानुभूती उरेल का? सांगली जिल्ह्यातील समीकरणे बदलणार का? ईडीची संभाव्य कारवाई टाळण्यासाठी व हातकणंगले मतदारसंघात आपलं राजकारण सेट करण्यासाठी ह्या प्रवेशाचा फायदा होणार का? हे व असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भविष्याच्या पोटात दडली असून हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. धन्यवाद.